नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मी माझे स्वतः केलेली बॅनर लग्नपत्रिका सविस्तरपणे एक्सप्लेन करून सांगणार आहे. जर तुम्हाला ग्राफिक डिझाईन, बॅनर डिझाईन किंवा वेडिंग इन्व्हिटेशन डिझाईन आवडत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम या लग्नपत्रिकाच्या ओव्हरऑल लुक पाहूया. ही एक बॅनर स्टाईल लग्नपत्रिका आहे, जी डिजिटल शेअरिंग, व्हॉट्सअप तसंच प्रिंट किंवा फ्लेक्स बॅनरसाठी वापरता येते. डिझाईन क्लीन, सिम्पल आणि ट्रेडिशनल टच असलेले आहे, जे आजकाल खूप लोक प्रिफर करतात. इथं महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, या डिझाईनची PLP editable file password protected आहे. तर पहिला पासवर्ड आहे 86 86. आता कलर कॉम्बिनेशनबद्दल बोलूया. या डिझाईनमध्ये मी लाल कलर वापरलेला आहे, तुम्ही गुलाबी पण वापरू शकता. हे रंग वेडिंग थीमला सुटेबल होतात आणि डिझाईनला रॉयल आणि क्लासी लुक देतात. बॅकग्राऊंड आणि टेक्स्टमध्ये प्रॉपर कॉन्ट्रास्ट ठेवल्यामुळे संपूर्ण मजकूर क्लिअर दिसतं. आता आपण फॉन्ट स्टाईलकडे पाहूया. वधूवरांचे नावासाठी मी डेकोरेटिव्ह मराठी फॉन्ट वापरलेला आहे, जो डिझाईनला ट्रेडिशनल फील देतो. बाकी माहिती जशी की तारीख, वेळ, स्थळ यासाठी सिंपल आणि रीडेबल फॉन्ट वापरलेला आहे, जेणेकरून बॅनर दुरून सुद्धा सहज वाचता येईल. दुसरा पासवर्ड आहे 98 98. लक्ष देऊन ऐका आणि पासवर्ड हे तीन स्टेपमध्ये जोडल्यावरच तयार होतो. या बॅनर लग्नपत्रिकामध्ये कंटेंट प्रॉपर अलाइनमेंटमध्ये ठेवलेला आहे. वरती वधूवरांचे नाव, मध्यभागी शुभ विवाह मंगलाष्ट हेडिंग आणि खाली तारीख, वेळ, स्थळ दिलेलं आहे. लेआउट बॅलन्स असल्यामुळे डिझाईन हेवी वाटत नाही आणि प्रोफेशनल लुक मिळतो. या डिझाईनमध्ये वापरलेले बॉर्डर्स, आयकन्स आणि डेकोरेटिव्ह एलिमेंट्स हे सगळे मिनिमल ठेवले आहेत. डेकोरेशन फक्त डिझाईनला हायलाइट करण्यासाठी आहे, मजकूर झाकण्यासाठी नाही. तर तिसरा पासवर्ड आहे 38 38. ही बॅनर लग्नपत्रिका हाय रिझोल्युशन प्रिंट रेडी आहे आणि डिजिटल शेअरिंगसाठी सुद्धा योग्य आहे. तुम्ही क्लायंटच्या रिक्वायरमेंटनुसार यामध्ये नाव, तारीख, रंग सहज बदल करता येईल. जर तुम्हाला हा लग्नपत्रिका डिझाईन आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा फीडबॅक कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच ग्राफिक डिझाईन रिलेटेड व्हिडिओसाठी चॅनलला जोडलेले राहा. धन्यवाद.